माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद्भगवद्गीता या गीतेतील अध्याय पहिला. अध्याय पहिला आहे अर्जुन विषाद योग. या अध्यायाची मांडणी एकूण सत्तेचाळीस श्लोकांमध्ये केलेली आहे. तर सुरुवात करूयात आपण अध्यायाला. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, धर्मक्षेत्र धर्माचरणास योग्य ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या कुरुक्षेत्र नावाच्या मैदानावर युद्धाच्या इच्छेने जमलेले माझे पुत्र व पांडूचे पुत्र यांनी काय केले? संजय म्हणाला, व्यूह रचून उभी राहिलेली ती पांडवांची प्रचंड सेना पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्याच्या जवळ गेला आणि म्हणाला, अहो गुरु महाराज, पांडवांची ही सेना किती अफाट आहे, पाहिलीत ना? तुमचाच बुद्धिमान शिष्य तो द्रुपद राजाचा पुत्र धृष्टद्युम्न, त्यानेच ही व्यूहरचना केली आहे. या सेनेत मोठी धनुष्य धारण करणारे आणि युद्धामध्ये भीमार्जुनासारखे पराक्रमी असे सात्यकी विराट आणि द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, पराक्रमी काशीराजा पुरुजित, कुंतीभोज व नरश्रेष्ठ शैब्य, तसेच पराक्रमी युधामन्यू, शूर उत्तमौजा, सुभद्रेचा मुलगा अभिमन्यू व द्रौपदीचे पुत्र हे सर्व महारथी आहेत. अहो द्विजश्रेष्ठ, आता आपल्या सैन्यातील जे मुख्य मुख्य योद्धे आहेत त्यांची नावे आपल्या माहितीकरिता सांगतो, श्रवण करा. आपण स्वतः भीष्म, कर्ण, विजयी असे कृपाचार्य, विकर्ण, त्याचप्रमाणे सोमदत्ताचा पुत्र म्हणजे भूरिश्रवा, तसेच आणखीही पुष्कळ शूरवीर माझ्यासाठी प्राण देण्यास तयार झालेले आहेत. हे सर्व नाना प्रकारची शस्त्रास्त्रे धारण करणारे असून युद्धविद्येत कुशल आहेत. आमचे सैन्य अपरिमित असून भीष्माचार्य त्यांचे रक्षण करीत आहेत, तेव्हा ते त्यास पुरून उरण्यासारखे आहेत आणि त्यांचे सैन्य भीमाने संरक्षण केलेले आहे. ते काही आमच्या सैन्याच्या पुढे पुरे पडावयाचे नाही. तर आता तुम्ही सर्वांनी सैन्याच्या सर्व व्यूहद्वारावर व नेमून दिलेल्या आपापल्या जागेवर उभे राहून भीष्माचार्यांचे सर्व प्रकारे रक्षण करावे. हे ऐकून दुर्योधनाच्या मनास हर्ष उत्पन्न करण्याकरिता कुरुकुलातील वृद्ध आणि महाप्रतापी पितामह भीष्माचार्य यांनी सिंहाप्रमाणे गर्जना करून मोठ्याने शंख वाजविला. त्याबरोबर शंख, नोबती, डंके, मृदुंग, गोमुख इत्यादी वाद्ये एकदम वाजू लागली. त्यापासून मोठा नाद उत्पन्न झाला. इतक्यात पांढरे शुभ्र घोडे जोडलेल्या भव्य रथात बसलेल्या कृष्णार्जुनांनीही आपले देदीप्यमान शंख वाजवले.
श्रीकृष्णाने पांचजन्य नावाचा, अर्जुनाने देवदत्त नावाचा व अचाट कृत्ये करणाऱ्या भीमसेनाने पौंड्र नावाचा भला मोठा शंख वाजविला. कुंतीपुत्र धर्मराज ह्याने अनंत विजय आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व माणिक पुष्प असे शंख वाजवले. महाधनुर्धर काशीराजा, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट व अजिंक्य असा सात्यकी, द्रुपद द्रौपदीचे पुत्र अजानुबाहू अभिमन्यू आणि सर्व राजे यांनीही मग आपापले शंख वाजविले. तो भयंकर शंखनाद आकाश व पृथ्वी यात दुमदुमून गेला व त्या योगाने दुर्योधनादिकांची हृदये फाटून गेली. कौरव अपराधी म्हणून मनातून भीत होते, ते दर्शवण्यासाठी त्यांच्या छातीत भीतीची धडकी भरली. हे हृदयाने व्यादारयेत या शब्दांनी दर्शविलेले आहे. नंतर ज्याच्या ध्वजावर मारुती आहे अशा अर्जुनाने युद्धात प्रतिप्रहार करण्यास सज्ज असलेल्या दुर्योधनादिकांना पाहून आपले धनुष्य सज्ज केले. अर्जुन म्हणाला, आणि हे पृथ्वीपते धृतराष्ट्रा. त्यावेळी अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, हे अच्युता, निश्चयापासून न ढळणारा माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा कर, म्हणजे या युद्धाच्या इच्छेने आलेल्या सर्वांस पाहीन, कारण ह्या रणामध्ये मला कोणाकोणाशी युद्ध करावयाचे आहे हे समजले पाहिजे.
धृतराष्ट्राचे ते धृष्टबुद्धी पुत्र, त्यांचे रणांगणामध्ये कल्याण इच्छिणारे असे ह्या रणांगणात कोणकोण योद्धे आले आहेत ते मी पाहीन तरी. संजय म्हणाला, राजा, ह्याप्रमाणे अर्जुनाने श्रीकृष्णाला सांगताच श्रीकृष्णाने तो सुंदर रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा केला. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, हे समोरच भीष्म आणि द्रोण तसेच हे सारे राजे आणि ह्यांच्या सभोवार हे कौरव, नीट अवलोकन कर. तेव्हा अर्जुन पाहतो तो त्यात आपले चुलते, आजे, गुरु, मामा, बंधू, पुत्र, नातू तसेच मित्रही आहेत. त्या दोन्ही सैन्यांमध्ये आपलेच सारे आप्त, इष्ट व भाऊबंधू आहेत असे पाहून अर्जुनाला गहिवर आला आणि खिन्न अंतःकरणाने तो म्हणाला की, कृष्णा, हे आप्तजन युद्धाविषयी तयार झालेले पाहून माझी गात्रे व अवयव शिथिल झाली आहेत, तोंडाला कोरड पडली आहे, अंगात कापरे भरले आहे आणि शरीरावर काटा उभा राहिला आहे. गांडीव धनुष्य हातात गळून पडत आहे व सर्वांगाचा दाह होत आहे. उभे राहण्यालाही अवसान राहिले नाही. माझे मन फार गोंधळले आहे. हे केशवा, येथे काही विपरीत होईल अशी चिन्हे दिसत आहेत. युद्धामध्ये आपल्याच लोकांना मारण्यात मला काही कल्याण दिसत नाही. भगवंता, मला तो विजय नको, राज्य नको किंवा मला ते सुखही पण नको. कृष्णा, आम्हास राज्य व भोग भोगून किंवा जगून तरी काय करावयाचे आहे? कारण ज्यांच्याकरिता आम्ही राज्य, भोग व तज्जन सुख यांची इच्छा करीत होतो ते हे स्वजन,
जीवित व संपत्ती यांची पर्वा न करता युद्धासाठी सिद्ध झाले आहेत, मरणास तयार झाले आहेत. इथे तर गुरु, वडील, पुत्र, आजोबा, मामा, सासरे, नातू, मेव्हणे तसेच इतर आप्तवर्गही दिसत आहेत. हे मधुसूदना, जरी त्यांनी माझा वध केला तरी मी त्यांचा वध करू इच्छित नाही. त्रिभुवनाच्या राज्यासाठी सुद्धा मी त्यांचा घात करणार नाही. मग पृथ्वीचा पाडतो काय? हे जनार्दना, धृतराष्ट्राच्या पुत्रांना ठार मारून आम्हाला कोणते सुख मिळणार? ऐहिक सुख नाही व स्वर्गादी परलौकिक सुखही नाही. न्याय कारण नसताही हे आमच्याशी युद्ध करू इच्छित आहे, तेव्हा त्यांना आततायीच मानले पाहिजे. अशा आततायींना मारले असता आम्हाला लागणार पातकच. म्हणून आपल्या बांधवांना या कौरवांना मारणे हे आम्हास योग्य नाही. कारण माधवा, आपल्याच आप्तांना मारून आम्ही सुखी कसे होऊ? लोभाने चित्त भ्रष्ट झाल्यामुळे कुलक्षय केल्यापासून लागणारा दोष व मित्रांशी वैर केल्याने लागणारे पातक ही जरी हे कौरव जाणत नाहीत, तरी हे जनार्दना, कुलक्षय केल्यापासून लागणारे पातक आम्हास ढळढळीत दिसत असताही या पापापासून निवृत्त होण्याविषयी आम्ही विचार का करू नये? कुलक्षयाने सनातन वंश परंपरा चालत आलेले कुलाचार नाहीसे होतात व कुलाचार नाहीसे झाले म्हणजे अधर्माने सर्व कुल व्यापून जाते. कृष्णा, अधर्माने कुल व्यापले म्हणजे कुलस्त्रिया दुराचारास प्रवृत्त होतात आणि हे देवा, दुष्ट आचरणापासून वर्णसंकर होतो. अधर्माचे आचरण पुरुष व स्त्रिया ह्या दोघांना दूषित करतात, परंतु खास करून कुलस्त्रियाचे दुराचरण पिढ्यानपिढ्या भोवते. म्हणूनच येथे कुलस्त्रियांचा मुद्दाम उल्लेख केलेला आहे. कुलस्त्रियांच्या पापाचरणामुळे ज्ञातिविघातक संतती निर्माण होते. अर्जुनाच्या मते हाच वर्णसंकर होय. येथे वर्णसंकर म्हणजे जातीसंकरच होय, हे अवश्य लक्षात ठेवावे. वर्णसंकर झाला म्हणजे कुलाचा घात करणारे पुरुष व ते कुल यांना नरक प्राप्ती होते आणि पिंडदान व तर्पणादी क्रिया बंद राहिल्यामुळे दोघांचे पितर नरकात पतन पावतात. आणि कुलक्षय करणाऱ्याच्या ह्या वर्णसंकरादी दोषांमुळे ज्ञातिधर्म आणि कुलपरंपरागत चालत आलेले सनातन धर्म सारेच लयास जातात. आणि कृष्णा, ज्या मनुष्याचे कुलधर्म बुडतात त्याला निश्चय करून नरकातच पडावे लागते असे ऐकतो. अरे रे, केवढे होय हे पातक करण्याला आम्ही तयार झालो होतो. केवळ एका राज्यसुखाच्या लोभाने आम्ही आपल्याच लोकांना मारावयास निघालो. म्हणून निशस्त्र होऊन प्राणरक्षणाकरिता मी काही प्रयत्न करीत नसताना जरी या शस्त्रधारी कौरवांनी माझा वध केला तरी त्यात देखील माझे कल्याणच आहे. संजय म्हणाला, याप्रमाणे बोलून ज्याचे अंतःकरण शोकाकुळ झाले आहे असा तो अर्जुन बाणासुद्धा हातातील धनुष्य खाली टाकून रथामध्ये आपल्या आसनावर स्तब्ध बसला. याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदांतील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील अर्जुन विषाद प्रकरण या नावाचा पहिला अध्याय समाप्त झाला. झालेली सेवा श्रीकृष्ण यांच्या चरणी अर्पण.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.